जरंडेश्वर शुगर प्रायव्हेट लिमिटेडच्या मळीमिश्रित पाण्याच्या संदर्भात आक्रमक लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. आज जरंडेश्वर शुगर प्रायव्हेट लिमिटेड सातत्याने मळी मिश्रित पाणी तिळगंगा नदीला कुमठे येथे येत आहे. वारंवार सूचना करून सुद्धा दूषित पाणी येत असल्याने कुमठे गावचे सरपंच आक्रमक लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. तसेच प्रदूषण महामंडळ सातारा या कारखान्याला पाठीशी घालण्याचा सातत्याने प्रयत्न करीत आहे, कारण हा कारखाना अजितदादा पवार यांचा असल्यामुळे या कारखान्यावर कारवाई होत नाही असा आरोपसुद्धा सरपंचांनी केलेला आहे. अधिकारी काम करत नाहीत हा सुद्धा आरोप संतोष चव्हाण यांनी केला आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं असून याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. याच्यापेक्षा मोठे दुर्दैव नाही. कारखान्याकडून आणि प्रदूषण महामंडळाकडून आर्थिक देवाणघेवाण होत असल्याचा संशयसुद्धा सरपंचांनी व्यक्त केलेला आहे व हाच प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात आहे. यातील तिळगंगामधील पिण्याचे पाणी दूषित होत असून गावकऱ्याने आता निर्णय घेतलेला आहे की ग्रामसभेमध्ये चर्चा करून दूषित पाणी जर येणार असेल तर गावकरी आमरण उपोषणाचा इशारासुद्धा गावकऱ्याने दिलेला आहे व प्रशासनाने वेळीच तिळगंगा नदीमध्ये येणारं जरंडेश्वर शुगर प्रायव्हेट लिमिटेडचं मळी मिश्रित दूषित पाणी थांबवावं, अन्यथा सरपंच पूर्ण गावासह आमरण उपोषण करतील असा इशारा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार सुनील उर्फ दादा वाकडे, माणदेश न्यूज, नागाचे कुमठे.
नमस्कार. आज 29/5/2025 रोजी कुमठे गावची ग्रामसभा आयोजन झालेले आहे. मी लोकनियुक्त सरपंच संतोष गुलाब चव्हाण. ह्या ग्रामसभेमध्ये विशेष विषय म्हणजे मळीयुक्त पाणी आणि डिस्लरीचं पाणी, केमिकलयुक्त पाणी जे जरंडेश्वर शुगर मिल ह्या कारखान्याचं जे पाणी नदीमध्ये येत आहे, वारंवार पाणी येत असून ते पाणी बंद करण्यासाठी वारंवार कारखान्याशी संपर्क साधून, वारंवार पत्रव्यवहार करून आणि वारंवार तोंडीही सांगून ह्या कारवाईला कोणतंही उत्तर कारखाना देत नाही किंवा कोणताही त्याच्यावर निर्णय घेत नाही. तसेच प्रदूषण महामंडळाला यापूर्वीही आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत. प्रदूषण महामंडळ पण येतं आहे, चेक करतं आहे आणि त्याच्यावर काहीच पर्याय करत नाही. तसेच यापूर्वी बऱ्याच वेळा कारखान्याशी जाऊन मळीचं पाणी बंद करण्याचा प्रयत्न मी वारंवार केलेला आहे, तरी पण हे मळीचं पाणी वारंवार कारखाना सोडत आहे आणि त्याला पाठीशी प्रदूषण महामंडळ घालत आहे का काय, किंवा ह्या मळीच्या पाण्यासंदर्भात याच्या मागं कोण आका आहे का, असेल तर त्यांनी याचं उल्लंघन करावं. आणि यापुढे मळीच्या पाण्यासंदर्भात जो आमचा ग्रामसभेचा एकमुखाने निर्णय झालेला आहे, जे मळीचं पाणी येईल त्या मळीच्या पाण्याला पूर्ण गावानं ग्रामसभेनं एकमुखानं निर्णय दिलेला आहे की जे पाणी ज्यावेळेस येईल त्यावेळेस कायदेशीर असू किंवा आंदोलन असू, हे काम सरपंचांनी करावं असं एकमुखाने एक ठराव दिलेला आहे. आणि ह्यापुढे पाणी आलं तर आम्ही उग्र असं आंदोलन करू आणि मळीचं पाणी बंद करू आणि कारखान्याने कुमठे गावातील नागरिकांशी आरोग्याशी खेळ करू नये. कुमठे गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे. कुमठे गावातील ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळून आजपर्यंत एक 15-20 वर्ष झाले की आरोग्याशी जरंडेश्वर कारखाना कुमठे ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळत आहे आणि ह्या आरोग्याशी खेळण्यासाठी कोण आका आहे हे कारखान्यानं समोर आणावं. ह्याच्यासाठी उग्र असं आंदोलन पुन्हा आम्ही करू, वेळ पडल्यास उपोषण करू आणि कायदेशीर कारवाई त्यांच्यावर आम्ही करू. आणि जे महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ आहे, आता आम्ही त्यांना काल पत्र पाठवले, सातारा प्रदूषण महामंडळ, पुणे प्रदूषण महामंडळ, तसेच दिल्ली प्रदूषण महामंडळालाही पत्र पाठवले, मुंबई प्रदूषण महामंडळालाही पत्र पाठवलेलं आहे. तरी त्यांनी उचित तो निर्णय घेऊन कुमठेकरांचा मळीच्या पाण्यात जे विळख्यात अडकलेलं आहे ते काढावं असं प्रदूषण महामंडळाला तसंच शासनाला आमचं एक नम्रतेची विनंती आहे की त्यांनी योग्य ती कारवाई करावी. जरंडेश्वर सहकारी कारखान्यात योग्य ती कारवाई करून मळीचं पाणी बंद व्हावं आणि केमिकलयुक्त पाणी जी ग्रामस्थांना आम्हाला प्यावं लागतं ते केमिकलयुक्त पाणी पिण्याचं बंद व्हावं, एवढं बोलतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.